रेशनिंगच्या तांदळापासून भरपूर प्रकारचे साऊथ इंडियन पदार्थ किंवा कोणत्याही नाश्त्याचे प्रकार खाल्ले असतील किंवा बनवले असतील, पण मी तुम्हाला आज एक कप रेशनिंगच्या तांदळापासून मस्त असा टम्म फुगलेला आणि पाहू शकता मस्त जाळी पडलेली आहे. पांढरा ढोकळा एकदम स्पंजप्रमाणे हलका फुलका झाला सुद्धा आहे. पांढरा ढोकळा बनवताना सहसा प्रत्येकाकडून एक चूक जास्त होते, तो एकतर हलका फुलका होत नाही किंवा कडक होतो किंवा जाळी पडतच नाही. तर काही महत्त्वाच्या टिप्स फॉलो केल्या की आणि दोन चुका टाळल्या की हा हॉटेलसारखा मस्त असा पांढरा शुभ्र हलका फुल जाळीदार ढोकळा सहज सोप्या पद्धतीत तुम्ही घरी बनवाल. रेसिपीची सुरुवात करण्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि रेसिपी आवडल्यास तुमच्या आपल्या सर्वांच्या Shandar marathi recipe चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, ही रेसिपी बनवण्यासाठी मी इथे एक मोठी वाटी रेशनिंगचे तांदूळ घेतले आहे. तुम्ही कोणतेही तांदूळ वापरू शकता, फक्त इंद्रायणी तांदळाचा वापर करू नका किंवा जास्त नवीन तांदूळ वापरू नका. वाटलं तर तुम्ही उकडे तांदूळही वापरू शकता ह्या रेसिपीसाठी. मी हे माप ह्या वाटीमध्ये मोजून घेतलेलं आहे, म्हणजे एक कपाचं माप या वाटीप्रमाणे मी सेट करून ठेवलेलं आहे. तुम्ही अंदाजे माप घेतलं तरी चालेल किंवा दोन लहान वाट्या, तीन वाट्या, चार वाट्या, मापाचं काहीच बंधन नाही. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर हे दोनशे ग्राम इतकं तांदूळ आहे. आता ह्या तांदळाला चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. जो काही स्टार्च आहे तो निघून जायला पाहिजे. दोन ते तीन वेळा चांगल्या प्रकारे ह्याला धुवून घेतो मी अगोदर. तर मंडळी, इथे मी दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने हे तांदूळ धुवून घेतलेले आहे. इंद्रायणी तांदूळ का नाही वापरायचे, कारण की त्याच्यामुळे पांढरा ढोकळा एकदम चिकट होणार आणि जाळी पडण्याची शक्यता एकदम कमी असते, म्हणून इंद्रायणी तांदळाचा वापर करायचा नाही. आणि नव्या तांदळाचीही तीच प्रोसेस असते, त्याच्याने जाळी पडण्याची शक्यता कमी असते. शक्य होईल तितके एकदम जुने तांदूळ वापरा किंवा रेशनिंग तांदूळ वापरा किंवा कोलम तांदूळ वापरा, बासमती तांदूळ वापरा, फक्त इंद्रायणी आणि जास्त नवीन तांदूळ वापरू नका. आता तुमच्याकडे वेळ असेल तर ह्याला रात्रभर तुम्ही भिजत ठेवू शकता किंवा अर्धा तास कडकडीत गरम पाण्यामध्ये ह्याला भिजत ठेवलं तरी चालेल. उठायला उशीर झाला, तुम्हाला काहीच बनवायचं सुचत नसेल तर हा पांढरा ढोकळा एकदा नक्की बनवा. अर्धा तास गरम पाण्यामध्ये ह्याला भिजत ठेवायचं आहे. इथे मी गरम पाणी घेतलेलं आहे आणि तांदूळ बुडेल इतकं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आणि आपण पाहू शकता एकदम ट्रान्सपरंट दिसत आहेत तांदूळ ह्याच्यामध्ये. आता जवळपास अर्धा तास झाकण लावून ह्याला भिजत ठेवणार आहे. एक तास भिजत ठेवलं तरी चालेल, चार तास नॉर्मल पाण्यामध्ये भिजत ठेवलं तरी चालेल. तर मंडळी, जवळपास गरम पाण्यामध्ये भिजत ठेवून अर्धा तास झालेला आहे आणि मी तुम्हाला तांदूळ दाखवतो. थोडेसे फुगले आहेत पाहू शकता आणि ह्याचे लहान लहान तुकडे सुद्धा पडत आहेत. आता काय करायचं, ह्याच्यामधलं संपूर्ण पाणी अगोदर आपण काढून घेऊ. तांदळामधलं पाणी वेगळं करून झालं की याला मोठ्याशा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. तुमचं भांडं लहान असेल तर दोन बॅचमध्ये तुम्ही हे वाटू शकता. मी भांडं मोठं वापरलेलं आहे म्हणून एकदाच मी संपूर्ण हे तांदूळ वाटून घेत आहे आणि पाणी संपूर्ण काढून घ्यायचं आहे, तरच तुम्हाला ह्याची कन्सिस्टन्सी माहिती पडेल.
तर आता जितकं मी तांदूळ घेतलेलं आहे तितकंच आपल्याला इथे दही वापरायचं आहे. म्हणजे जवळपास मी एक वाटी रेशनिंगचे तांदूळ घेतलं होतं आणि दही सुद्धा तितकंच वापरत आहे. तुमची दही जास्त आंबट असेल, जितकं तुम्ही तांदूळ घेतला त्याच्या अर्ध तुम्हाला दही वापरायचं आहे. दही चांगली फ्रेश असेल म्हणजे आंबट जास्त नसेल तर जितकं तांदूळ घेतलं तितकं दही वापरा. आता बॅटरचं स्ट्रक्चर ॲडजस्ट होण्यासाठी आपल्याला इथे दोन ते तीन चमचे बारीक रवा वापरायचा आहे. शिवाय बाइंडिंग ही चांगली येते आणि ढोकळा फुगायला मदत सुद्धा होतो, म्हणजे ढोकळामधून जाळीदार सुद्धा चांगला होतो. तर मी इथे तीन ते चार चमचे रवा वापरत आहे. आता पाणी आपल्याला भरपूर कमी टाकायचं आहे. मी ह्याच वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे. कमीत कमी दोन ते तीन चमचे पाणी आहे. पाणी जास्त वापरू नका, कारण की आपण दही वापरलेली आहे आणि तांदूळही भिजत ठेवले होते, त्याच्यामध्येही मॉइश्चर असेल. तर ह्याला एकदम इडली बॅटर प्रमाणे बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी आपण पाहू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अशी पाहिजे. चुकून तुम्ही पाणी जास्त टाकलं आणि पातळ झालं बॅटर तर तीन ते चार चमचे तुम्ही रवा वापरू शकता आणि ही कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. म्हणजे ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, मीडियम थिक बॅटर पाहिजे आपल्याला. आता काय करायचं, एक महत्त्वाची ट्रिक सांगतो मी तुम्हाला. तुम्ही अर्धा तास गरम पाण्यामध्ये हे भिजत ठेवलं असेल तरच आपल्याला तीन ते चार मिनिटं एका डायरेक्शनमध्ये या बॅटरला फेटून घ्यायचं आहे. फेटल्याने काय होणार, बॅटरमध्ये हवा भरणार आणि एकदम हलकं फुल होणार हे बॅटर, म्हणजे पांढऱ्या ढोकळ्याला जाळी पडायला चांगली मदत होणार. आणि तुम्ही चार तास भिजवलं असेल किंवा ओव्हरनाईट भिजवलं असेल तांदूळ तर तुम्हाला असं फेटायची गरज नाही. तुम्ही असंच सुद्धा ढोकळा बनवू शकता, मग त्याला जाळी सुद्धा पडू शकते. तर मंडळी मी जवळपास तीन ते चार मिनिटं एकाच बाजूने ह्याला फेटून घेतलेलं आहे आणि पीठ मस्त हलकं फुल झालेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण रवा टाकलेला आहे आणि तांदूळ तर वापरलाच आहे. तर जवळपास वीस मिनिटं तरी ह्याला भिजत ठेवा, म्हणजे रवा आणि तांदूळ चांगल्या प्रकारे आणखीन फुगतील, मगच ढोकळा आपला एकदम जाळीदार बनेल. तर वीस मिनिटानंतर ह्याची मी पुढची प्रोसेस दाखवतो. जोपर्यंत बॅटर सेट होतंय इथे पुढची तयारी करू. असा केक ट्रे असेल तर घ्या किंवा गोल ताटली असेल तरीही चालेल. त्याला मधून आपण तेल लावून घ्यायचं आहे. असं चांगल्या प्रकारे असं तेल लावा किंवा मध्ये बटर पेपर ठेवा. मी तेलही लावणार आहे आणि ह्याच मापाचं मी मधून बटर पेपर सुद्धा ठेवणार आहे. म्हणजे काय होणार, ढोकळा काढताना आरामात निघणार, जरा सुद्धा कुठे चिटकणार नाही. तर मी इथे बटर पेपरही वापरत आहे. तुम्ही वाटलंच तर तेल न वापरता बटर पेपरही वापरू शकता, पण मी तेलाने ग्रीस सुद्धा केलेलं आहे आणि बटर पेपरही वापरत आहे. तर अशी पूर्वतयारी करून ठेवायचं, म्हणजे झटपट पांढरा ढोकळा तयार होतो. चला तर मी तुम्हाला फटाफट चटणी सुद्धा बनवून दाखवतो. तर मंडळी इथे मी चटणी बनवण्यासाठी चार चमचे भाजलेल्या शेंगदाण्याची कूट घेतलेला आहे. तुम्ही भाजलेले शेंगदाणे वापरलं तरी चालेल. थोडंसं सुकं खोबरं असं बारीक कापून घेतलेलं आहे, म्हणजे असं लांब कापून घेतलेलं आहे. दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या व दोन लहान तुकडे आलं, तिखटपणासाठी दोन हिरव्या मिरच्या आणि चटणीला लाल रंग येण्यासाठी इथे मी एक चमचा लाल काश्मीरी मिर्च पावडर वापरत आहे. तुम्ही ह्या जागी बेडगी मिरच्या वापरलं तरी चालेल, तिखटसाठी तुम्ही हिरव्या मिरच्या वापरू शकता. आता थोडंसं पाणी टाकायचं आहे, जवळपास तीन ते चार चमचे पाणी टाकून ह्याला एकदम बारीक वाटून घेऊ.
तर मंडळी मस्त अशी लाल चटणी तयार झालेली आहे. मी मीठ टाकायचं विसरलो होतो, तुम्ही मीठ टाकून ह्याला चांगलं बारीक वाटून घ्या. आणि तुम्ही जास्त प्रमाणामध्ये ही चटणी बनवला तर ह्याच्यामध्ये तडका हा वापरा. तडका वापरल्याने दोन ते तीन दिवस सहज चटणी टिकणार. मी कमी प्रमाणात ही चटणी बनवली आहे म्हणून मी ह्याला तडका नाही वापरत आहे. तर ही चटणी पूर्णपणे तयार झाली की थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू. तर इथे जवळपास वीस ते पंचवीस मिनिटं झालेली आहेत. झाकण काढल्यानंतर बघायचं एकदा बॅटर घट्ट झालेला आहे की नाही. थोडासा घट्टपणा आलेला आहे, पीठ तर एकदम सेट झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये काही आता जिन्नस वापरू म्हणजे पांढऱ्या ढोकळ्याला चांगली चव येईल. तर इथे मी एक चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा आहे, रंग बदली होणार नाही कारण की आपण हिरव्या मिरचीचा ठेचा वापरला आहे, पावडर मसाला वापरत नाही. दोन हिरव्या मिरच्या, दोन तीन लसणाच्या पाकळ्या आणि एक लहान तुकडं आलं वापरलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि ढोकळ्यामध्ये मॉइश्चर यायला पाहिजे, म्हणजे थोडासा ढोकळ्यामध्ये ओलावा असेल की खाताना ते गळ्यामध्ये अडकणार नाही, त्यासाठी एक चमचा आपल्याला तेल वापरायचं आहे. शिवाय ढोकळा मधून एकदम नरम होणार. आता आपण याच्यामध्ये फक्त पाव चमचा इथे बेकिंग सोडा वापरायचा आहे, ह्याच्यासोबतच पाव चमचा बेकिंग पावडर वापरायचा आहे. हे दोन्ही जिन्नस तुम्हाला नाही वापरायचे असतील तर एक लहान पॅकेट इनो वापरू शकता. आणि तुम्ही पीठ चार ते पाच तास भिजत ठेवलं तर तुम्हाला बेकिंग पावडर, बेकिंग सोडा किंवा इनो वापरण्याची गरज नाही. आता चांगल्या प्रकारे ह्या सर्व जिन्नसांना एक काही सेकंद फेटून घ्यायचा आहे आणि एकजीव सुद्धा होणार. जवळपास तीस ते चाळीस सेकंदापर्यंत फेटून घ्यायचा आहे. मी तांदूळ अर्धा तास भिजत ठेवलं होतं, मग बॅटर बनवल्यानंतर वीस मिनिटं, त्यासाठी मी पाव पाव चमचा बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा वापरला आहे. तुमच्याकडे वेळ असेल, तुम्ही बॅटरला जास्त वेळ भिजत ठेवलं म्हणजे जवळपास दोन ते तीन तास, तर तुम्हाला इनो, बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा वापरण्याची गरज नाही. आणि हे सर्व जिन्नस या पिठामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव झालेला आहे. इनो किंवा सोडा किंवा बेकिंग पावडर चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह झाला तर ह्याला ट्रेमध्ये काढून घेऊ. आणि इथे मी सर्वात महत्त्वाची तुम्हाला टिप्स देत आहे. सहसा सर्वजण इथे चूक करतात. काय करतात, तुम्ही प्लेटमध्ये किंवा ट्रेमध्ये असं बॅटर काढलं की ह्याला टॅप करतात. ह्याला टॅप करायचं नाही, म्हणजेच ह्याला असं आपटून घ्यायचं नाही, ह्याला हलक्या हाताने उचलायचं. असं का, तर असं तुम्ही टॅप केलं की ह्याच्यामध्ये ॲक्टिव्ह झालेले पदार्थ म्हणजे सोडा, इनो किंवा बेकिंग पावडर हे निघून जातं हवेमध्ये, म्हणून ह्याला टॅप करायचं नाही. हलक्या हाताने ह्याला उचलून आता आपण ह्याला स्टीम देऊ.
तर मंडळी, मी इथे अगोदरच पॅनमध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे आणि छोटंसं स्टँड ठेवलेलं आहे आणि चांगलं पाण्याला गरम होऊ द्यायचं आहे. इथे आणखीन एक मी महत्त्वाची टिप सांगणार आहे तुम्हाला. कधीही असं ट्रे ह्या पॅनमध्ये ठेवलं म्हणजे स्टीमरमध्ये ठेवलं, ह्याच्यावरती असं ट्रान्सपरंट दिसणारं झाकण लावा. तुमच्याकडे नसेल तर काय करायचं ते सुद्धा सांगतो. काय होतं, आपण सारखं सारखं उघडून बघतो, तसं उघडल्याने काय होतं, गरम वाफ बाहेर जात आणि हे चांगल्या प्रकारे स्टीम सुद्धा होत नाही. एकदा ह्याच्यावर झाकण ठेवलं की बारा ते पंधरा मिनिटापर्यंत ह्याला स्टीम होऊ द्यायचं आहे, म्हणजे आपल्याला वरतून बघितल्यावर कळेल की हे फुगत आहेत की नाही. आणि तुम्ही स्टीलचं झाकण ठेवलं तर बारा ते पंधरा मिनिटापर्यंत संयम ठेवा, मगच तुम्ही नंतर झाकण उघडा, मध्ये मध्ये झाकण उघडायचं नाही. आता बारा ते पंधरा मिनिटापर्यंत ह्याला स्टीम देऊ, गॅस मध्यम आचेवर करून. तर मंडळी, आपण पाहू शकता ही वाफ बघा कशी जमा झालेली आहे. मी बारा ते पंधरा मिनिटं झाकण उघडून पाहिलंच नाही. झाकण उघडलं असतं तर ढोकळा खाली बसला असता आणि त्याला जाळीही सुटली नसती. आता आपण झाकण उघडूया. हा पहा ढोकळा बघा काय मस्त टम्म फुगलेला आहे आणि मी तुम्हाला एकदा चेक करून दाखवतो.
हे पहा, बॅटर चिटकत नाही म्हणजे dhokla पूर्णपणे तयार झालेला आहे आणि मस्त पांढरा शुभ्र सुद्धा दिसत आहे. आता ह्या ट्रेला काढू व ह्याला थंड करून घेऊ. तोपर्यंत आपण फटाफट ढोकळ्यासाठी तडका सुद्धा बनवूया. तर इथे पॅनमध्ये दोन चमचे तेल घेऊन ह्याला गरम करून घेतलं आहे आणि गॅस बंद करायचं. बंद करूनच आपल्याला ही कृती करायची आहे. एक चमचा मोहरी घेऊया. मोहरी चटकायला लागलेली आहे. दोन हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या, थोडेसे कढीपत्ता, पाव चमचा हिंग घ्यायची आहे. ह्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, ऑप्शनल आहे पण ह्याची चव चांगली येते आणि दिसायलाही चांगलं दिसतात, म्हणून लाल अशा सुक्या मिरच्या घ्या. आणि आपल्याला साखरही घ्यायची आहे. साखर सुद्धा ऑप्शनल आहे, पण साखर वापरल्याने काय होतं माहिती आहे काय, dhokla कोरडा पडत नाही, म्हणजे खाताना घशामध्ये अडकणार नाही. आता या सर्व जिन्नसांना काही वेळ चमचा चालून परतून घ्यायचा आहे. गॅस का बंद करायचं ते तुम्हाला आता कळेल, कारण की गॅस आपण चालू ठेवला की हा तडका जळणार, म्हणून तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यावरच गॅस बंद करून टाकायचा आहे. आता याच्यामध्ये मात्र दोन ते तीन चमचे पाणी वापरायचं आहे आणि आता गॅस चालू करायचा आहे आणि गॅस एकदम स्लो करायचा आहे आणि फक्त तीस ते चाळीस सेकंद ह्याला चांगल्या प्रकारे साखर विरघळेपर्यंतच परतवून घ्यायचं आहे. त्यापेक्षा जास्त परतवून घ्यायचं नाही, कारण की मसाले जळायला नाही पाहिजेत. जळाले की चव एकदम खराब येणार आणि तडक्यामुळे पूर्ण ढोकळाही चविष्ट लागणार नाही. म्हणून तडका कधीही बनवताना चांगल्या प्रकारे तेल गरम करून घेतल्यावर गॅस बंद करायचं, मग पाणी टाकल्यावर एक तीस ते चाळीस सेकंदच आपल्याला गॅस चालू करायचा आहे. हे चांगल्या प्रकारे परतून सुद्धा झालेलं आहे आणि साखर सुद्धा विरघळलेली आहे. तर आता पुन्हा गॅस बंद करूया आणि आता याला थोडा वेळ साईडला काढून ठेवूया.
ट्रे किंवा ताटली चांगल्या प्रकारे थंड होऊ द्यायची आणि बटर पेपर ठेवल्यावर dhokla एकदम आरामशीर बाहेर येतो. पहा, एकदम मस्त बाहेर आलेला आहे. म्हणून बटर पेपर घरी असलं की सोपं पडतं आपल्याला dhokla बनवायला. आता ह्या बटर पेपरला मी साईडला करणार नाही, थोडं थोडं असं कडं लूज करून घ्यायची आहे आणि ह्याला असं वरतूनच कापायचं आहे. आता ह्याला चाकूने तुम्ही तुमच्या आवडीनुसार मोठे, लहान, चौरस, चौकोन आकार देऊ शकता. मी जसं ढोकळ्याचा आकार आहे तसंच देणार आहे. तुम्ही वाटलं तर तिरकून आकार सुद्धा देऊ शकता. हळुवारपणे ह्याला कापायचा. एकदम मस्त स्पॉन्जी झालेला आहे, हलका फुल झालेला आहे. फक्त dhokla बनवताना सुरुवातीपासून व्हिडिओ पहा तुम्ही आणि मी ज्या छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या आहेत आणि सोप्या पद्धती सांगितल्या आहेत त्या वापरल्या की तुमचा dhokla चुकणार नाही. फक्त दोन चुका टाळायच्या आहेत. त्या दोन चुका कोणत्या? एक तर बॅटर तुम्ही ट्रेमध्ये काढत असताना त्याला टॅप करू नका. त्याला टॅप केलं की त्याच्यामधील सोड्याचं किंवा इनोचं ऍक्टिव्हनेस निघून जातं. आणि दुसरी चूक म्हणजे तुम्ही स्टीम देताना झाकण अजिबात उघडायचं नाही. पंधरा मिनिटापर्यंत संयम बाळगा, मगच तुमचा dhokla असा मस्त लुसलुशीत आणि टम्म फुगलेला होणार. झाकण उघडून बघितलं तर काय होणार माहिती आहे काय, हा dhokla लगेच खाली बसणार. आता हा कसा फुगलेला दिसतोय तसा नाही दिसणार, हा लगेच खाली बसणार. तर ह्याला मी अगोदर कापून घेतो. एकदम परफेक्ट पांढरा ढोकळा तयार झालेला आहे. मी तुम्हाला एक दाखवतो याच्यामधून. हे पहा, काय मस्त जाळीदार झालेले आहे आणि पहा एकदम स्पंजी आणि हलका फुल. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा बनवला तर तुमचा dhokla शंभर टक्के नाही चुकणार. जी पद्धत मी दाखवली तीच पद्धत वापरा. आता ह्याला मी एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेतो.
तर मंडळी असे मस्त सर्विंग बॉलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवतो. ह्याला जाळी बघा काय मस्त आलेली आहे, तोडून दाखवतो. हे पहा, एकदम मस्त हलका फुल आणि मधून पहा काय जाळीदार झालेला आहे. असा dhokla तुम्हाला खायचं मन नक्कीच करेल. अशी योग्य पद्धत वापरा की dhokla चुकणार सुद्धा नाही. चला तर ह्याच्यावरून आता तडका पसरवून घेऊ. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली तुमची प्रतिक्रिया मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्हाला कोणता dhokla आवडतो ते सुद्धा कळवा. पिवळा dhokla आवडतो का पांढरा ढोकळा आवडतो? कोणाकोणाचा dhokla चुकत असेल म्हणजे त्याला जाळी पडत नसेल, फुगत नसेल तर अचूक पद्धतीने हा dhokla एकदा बनवून पहा आणि तुमची प्रतिक्रिया नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर मंडळी अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटू. धन्यवाद.